काल झालेल्या अचानक वादळी वाऱ्यामुळे पांडे गावासह सर्व परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. यामध्ये घरे पडझड झालेली दिसून येत आहे. लाईटचे पोल, झाडे बुडापासून उरकून पडलेले आहेत. संपूर्ण गावामध्ये रात्री अंधारमय होता. सकाळ पाहिल्यानंतर सर्व गाव झाडे व सर्व पोल झोपलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला दिसून आले. शेतामध्ये काहींचे शेड, काहींचे घरे, काहींची झाडे, काहींचे शेतीमध्ये असणारे पिके, इतकं प्रचंड भयानक नुकसान झालं आहे की हे आत्तापर्यंत न पाहिलेलं वादळ होतं की या वादळाचा वेग ताशी किती असू शकतो, भयानक हा वेग होता. साधारण 200पेक्षा जास्त असू शकतो अशा प्रकारे वादळ. या वादळामध्ये पांडे परिसरातील आणि पांडे गावातील प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. तरी तात्काळ या पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी नागरिकांतून होत आहे.